सर्व शेतकरी बंधूंचे आपल्या चॅनलवर या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी तुम्ही सॅटेलाईट इमेजच्या माध्यमातून बघू शकता. या ठिकाणी बघा, नागपूरमध्ये तुम्हाला जे आहे थोडी ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत असेल. त्याचप्रमाणे बघितलं तर जे आहे भंडारा गोंदियामध्ये सुद्धा थोडीशी ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत असेल. मात्र एकंदरीत बघितलं तर जे आहे विदर्भामध्ये थोड्याफार प्रमाणात आज आणि उद्या पाऊस होऊ शकतो. त्याचप्रमाणे बघितलं तर इकडं जे आहे पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरमध्ये मात्र दुष्काळाच्या झळा पाहायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी दूरदूरवर जावे लागत आहे पाणी शोधण्यासाठी. जालना नगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा परिस्थिती जी आहे ही दुष्काळासारखीच परिस्थिती पाहायला मिळत आहे. मोठ्या स्वरूपात जे आहे पाणी टंचाई सध्या भेसावत आहे. सध्या या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे तुम्ही सॅटेलाईट इमेजच्या माध्यमातून बघू शकता, टेम्परेचर नागपूरमध्ये बघा 40च्या पुढे टेम्परेचर गेलेलं आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे पुढचे काही दिवस जे आहे राज्यामध्ये उष्ण वातावरण पाहायला मिळणार आहे. तापमान जे आहे 40, 41, 42 डिग्री सेल्सिअसपर्यंत या ठिकाणी आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. कृपया काम जर नसेल तर तुम्ही जे घराबाहेर पडू नका. एकंदरीत.